आता काढतोय जरा, कारण की त्या लोकांनी खाली टाके रिमूव्ह केलेत.
आता क्लिअर दिसले टाके.
इकडे म्हणजे असं हात लावायचं पण एकदम असं कळ मारत त्या बोटाला. तर काय आत्ताच हॉस्पिटलवरून आलोय आणि जस्ट टाके काढले आता हॉस्पिटलमधून. आणि तर ही पट्टी लावली आता सपोर्टिंगसाठी. आता काढतो जरा, कारण की त्या लोकांनी खाली टाके रिमूव्ह केलेत. हे बघा टाके काढलेत आणि ते भरपूर पंचवीस दिवस होतं ना. थांब थांब थांब. हे बघा ह्या साईडला पण पूर्ण टाके. आणि हे बटन काढणार नाही बोललेत, हे त्या अंगठ्याला बटन आहे तसंच. ते बटन सांगितलंय त्यांनी की अजून सहा आठवडे बोलले ना, सहा आठवडे ठेवणार आहे. खूप पेन होत होतं तिकडे, भरपूर हालत खराब झालेली, कारण की ते टाके एवढे टोचत होते ना अक्षरशः भरपूर असे. आणि हे सगळे टाके आता काढले ते बघा. आणि फोडी पण आली आहे गरमीमुळे, हा अंगठा आहे बघा, आणि पूर्ण सूज पकडले त्याच्यामुळे. आता ड्रेसिंग करायची, आता ड्रेसिंगसाठी सगळं काढलं. आणि हा बेल्ट आता चार महिने ठेवणार आहे आणि सहा आठवड्यानंतर हे काढणार आहे. मला वाटलं असंच बटन लावलंय, नंतर कळलं की ते इथून आतमधून स्टिच केलं आणि पूर्ण इथून बटन काढलंय ते. आणि तो अंगठा असाच फोल्ड आहे, दुखतोय भरपूर हात. आता बघूया ड्रेसिंग करूया हळू.
इथं काय नाही हळू करायला.
अरे पण हात दुखतोय माझा, वाटतंय पेन होतंय किती काय.
इथं हात किती बारीक झाले ना.
हा अंगठ्याची हे पूर्ण हे खरंच हे झालंय पूर्ण.
नाही, खरं बारीक झालं.
पंचवीस दिवसानंतर ते ओपन केलं ना टाके, त्यामुळे आणि ते सूज पकडलंय बरोबर. हळू रे, दुखतंय खरंच दुखतंय देवेंद्र, टोचतंय मला इकडे.
आता क्लिअर दिसले टाके.
ते दुखतंय, ते वाटतंय तेवढं सोपं नाही, पेन होतं भरपूर.
हळूहळू.
हात फिरव, हात फिरव.
ते खेचतंय ना, इकडची स्किन खेचते रे, इकडची स्किन पूर्ण खेचली जाते ना, त्यामुळे दुखते.
भाई मी तू जेवढं मी केलं ना, अरे ड्रेसिंग पप्पाचं किती हे झालं माहितीये काय?
त्याला ड्रेसिंग करायची सवय आहे, त्याला तर सवय लागली पप्पा.
हा ते बोट असा होता ना हात, त्यामुळे सुजलंय ते.
इकडे इकडे पण आहे टाक्यांचं हे पाडलं ना तो दुखतो,
तर ह्याला बोटाला हे करतोय, तर असा बोट हे कर.
मला दुखेल तिकडे.
थांब, मी आता याच्यावरती त्याच्यावर टाकत नाही.
हळू बोट माझं दुखतो का, दाबू नको. बोट दुखतोय तो माझा.
थांब, सुकू दे जरा.
मी ते फोडे फुट फोडायचे ते
कुठली
दुखते, ही खाज उठते त्याला.
ती क्रीम लावून हे करूया आपण.
हे बघ
क्लिअर दिसते का?
पिटीन लावून ते डेटॉलची गरज नाही.
आमच्या घरात डॉक्टर आहेत, जायची गरज नाही कुठं. ते काढले ड्रेसिंग हा करतोय
Doctor Devin Fernandes.
Devendra Karande. तिथे सांभाळून, तिथं हळूच तेच. आह देवेंद्र हळू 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 खेचते हात. पण झालं.
डॉक्टरना जमतं ते फास्ट फास्ट बघतच नाही दुखतंय की नाही दुखत आहे.
ते लोक पण नाही
नाही अरे, आप- टाके काढताना पण ती लय हळू काढलं तिने, नाहीतर.
टाके काढताना तरी पण तिने लय हळूहळू. इकडचे टाके काढताना मला नाही दुखलं. हे जे वरचे टाके निघाले ना त्याच्यामध्ये खेचत होते ना ते आतमध्ये, ते एकदम फी एकदम बँड आहे ना ऑलरेडी बोट तो, त्यामुळे ते जास्त दुखत होतं. इकडे म्हणजे असं हात लावायचं पण एकदम असं कळ मारत त्या बोटाला. न पहिलं वेळ काय नव्हतं वाटलं, दोन दोन दिवसांनी ड्रेसिंग चालू होते. पण आता जास्तच ते एकदमच फोल्ड करून ठेवलं त्या अंगठ्यात. मला वाटतं ते बटन आहे ना त्यामुळे दुखत असेल.
हम्म तो बटन कशाला ठेवलंय माहिती आहे तुला? ते वाकण्यासाठी बोट.
काय माहिती आता. थोडी ती खाज उठते.
मग नाही मग तिथे अजून
हा नाही, कॉटन लावलं तर चिपकून जात ते.
ते कॉटनच नाही, कॉटन लावलं चिपकून जाईल ना.
लय मारलं जोर.
हळू
थांब दोन मिनिटं, तू सोड.
थांब.
अगं बटन त्याच्या खाली राहू दे ना, काय फरक पडणार आहे बटननी तुझ्या?
आह बस
टाईट तर होऊ दे.
दुखतंय बोटो. आह ठणके मारत.
बरोबर आहे ग.
कट करणार.
पकडी.
असं आहे. तेवढं डॉक्टर समोर रडत होते ना, डॉक्टर गप्प बस गप्प बस. ते आतमधली मोठे डॉक्टर बोलते कशाला रडते, मला कळतंय त्या अंगठ्यामुळे ते दुखतं. बोलले कमी बोलले टाके काढले ना त्यामुळे रडते ती, पण डोक्याला हात लावला नाही. मला बोलते ते टाक्यांमुळे दुखतंय, म्हणजे अंगठा पण दुखतोय पण बोलते एवढी रडली त्यासाठी. ते एका पोरीचे तर काय टाकलेले, ते स्क्रू टाकलेले, स्क्रू ड्रायव्हर होते है ना देवेंद्र. कसं ना ती पूर्ण स्किन लावलेली तिला इकडे आणि पोटाला चिपकवलेली दीड महिना. एकेकांचे एवढे मोठे मोठे ऑपरेशन वाटतात, आपला हा काहीच वाटत नाही मग त्याच्यात. तिच्या तर अंगठ्यामध्ये कसे होते ना, या अंगठ्यामध्ये होते, कशामध्ये पडलेली, आगेत पडलेली ती पोरगी. ते की हे अंगठा तिचा जळलेला पूर्ण, मग त्याच्यामध्ये त्या डॉक्टरांनी स्किन लावली आणि दोन रॉड टाकलेत.
ई.
आता ते काढणार कधी, रिमूव्ह पण नाही सांगितले, ते नट फिरून बघतात. एक एक असे पेशंट येतात ना खरंच बिचारे. आणि किती एक महिना तिचा तो बोट ना पोटाला होता चिपकवलेला, स्किन मध्ये टाकतात आपल्या मासामध्ये आणि तो बोट तसाच ठेवतात. झाली फायनली ना, कसं झालं? नको ना देवेंद्र वापस काढताना हे लोक मला वडत वडत काढतील.
अरे थोडी
दुखतंय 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 नको म्हणून बोलत होते रे.
एक मिनिट थांब ग,
आह, कुठे ठणके मारते ना मला.
मी पट्टी निघणार. बस,
हे घे बेल्ट घे. असा असा ठेवत थांब. आ अंगठा दुखतोय माझा देवेंद्र.
थोडा दिवस झोपणार ना.
बस टाईट नको बांधू जास्त.
आता परफेक्ट आलं ना एकदम बोटावरती.
थांब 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 थांब.
त्याला काय नको करू आता, तो तसाच आहे, व्यवस्थित आहे.
हा त्याला फोल्ड कर.
हात सरळ, हात सरळ कर.
आ सोड, तू दाबू नको.
फायनली आपली पट्टी झाली. आता आपण आपल्या घरी, मी माझ्या घरी.
कुठे जाऊ? जाऊ कुठे?
जा तुझ्या.
हाकलो होतोय बघा. आईच्या घरी जाऊ म्हणतोय. आईच्या घरी जाऊ. हे बघा, दिसतं एवढं सोपं, पण ड्रेसिंग करताना त्रास होता भरपूर. आमच्या डॉक्टर साहेबांनी ड्रेसिंग केली आहे, देवेंद्र कारंडे. आता काय करतोयस?
मी स्वतःचा हात हे करतोय.
बापरे बाप.
हायजीन.
हम्म.